दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून व्यासपीठावर बोलण्यास मिळालेल्या संधीचा उपयोग करत जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांनी सायबर गुन्ह्याबद्दल कार्यक्रमात आलेल्या सर्वधर्मीय नागरिकांना सायबर गुन्ह्याबाबत माहिती देत मोलाचे मार्गदर्शन केले. जव्हारहून जहीर शेख.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अ, मनपूर्वक शुभेच्छा. मी रात्री मनोगत व्यक्त केलेलं आहे, मला परत सांगितलं, मी सांगितलं की मी थोडं सायबर सुरक्षाबद्दल आता माहिती देतो आणि तुम्ही सर्व जयंतीनिमित्ताने आलेला आहे, परंतु आपलं जे सध्या सायबर क्राईममुळं नुकसान होतं आहे त्याबद्दल थोडीशी जनजागृती करण्याची संधी मला परत आयोजकांनी दिली, मी त्यामुळे त्यांचे बी पुन्हा एकदा आभार मानतो. सध्या पालघर जिल्हा पोलीस दल आणि जव्हार पोलीस स्टेशन यांच्यातर्फे अ, सायबर गुन्ह्याबद्दल जनजागृती मोहीम चालू आहे. कारण अ, सायबर क्राईमचे गुन्हे हे दिवसेंदिवस वरच्यावर खूप वाढत चाललेले आहे आणि त्याचा आकडा खूप वाढता आहे. मागच्या आठवड्यात पालघर जिल्ह्यात एक सगळ्यात मोठा गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्यात सायबर चोरट्यांनी लुटलेली रक्कम ही जवळजवळ तीन करोड छप्पन लाख रुपये आहे एकाच गुन्ह्यात. तर याची जनजागृती होणं फार आवश्यक आहे. याच्यात जे पॅटर्न्स आहे वेगवेगळे सायबर गुन्ह्याबद्दलचे ते थोडक्यात सांगतो की आपल्याला मेसेजेस येतात, त्याच्यात आपल्याला लॉटरी लागल्याबद्दल मेसेज असतो आणि लॉटरी लागल्यानंतर आपल्याकडून आपले पर्सनल डिटेल मागितले जातात, आपले बँक डिटेल्स मागितले जातात आणि ते लॉटरीचे पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं सांगून तुमच्याकडून ओ टी पी वगैरे घेतला जातो किंवा तुमच्याकडं ॲडव्हान्स पैसे मागितले जातात. हा एक प्रकार आहे. ह्याच प्रकारामध्ये तुम्हाला एखादं बक्षीस लागलं आहे, गाडी लागली आहे, टी व्ही लागला आहे, कॅम्प्युटर लागला आहे, याबद्दल अशाच पॅटर्ननी हे एक केलं जातं. दुसरा पॅटर्न जो मी तुम्हाला सांगितला तीन करोड छप्पन लाखाचा, याच्यात व्हिडिओ कॉल आला. व्हिडिओ कॉलमध्ये आमच्यासारखाच पोलीस अधिकारी समोर उभा आहे. समोरच्या व्यक्तीला सांगण्यात आलं की तुम्ही एका चुकीच्या कामात अडकलेले आहात आणि तुम्हाला आम्ही त्या गुन्ह्यात अटक करणार आहोत आणि तुम्ही जर आम्हाला सहकार्य नाही केलं तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. मुंबई येथून सी बी I office अशा प्रकारचा त्यांना फोन आलेला होता तो, आणि त्याच्यात ते टप्प्याटप्प्याने पैसे देत गेले आणि ते जवळजवळ तीन करोड छप्पन लाख रुपये होते. तर असं डिजिटल अरेस्ट हा काही प्रकार नाही आहे, म्हणजे तुम्हाला कोणी फोनद्वारे डायरेक्ट कोणी अटक नाही करू शकत. आपल्याकडे अटकेची जी प्रोसिजर आहे ती डायरेक्ट फिजिकलीच आहे, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष जावं लागतं, प्रत्यक्ष अटक करावं लागतं. त्यामुळे जर असा प्रकार आपल्याशी काही घडला तर आपण शंभर टक्के पोलीस स्टेशनशी संपर्क साधणं योग्य ठरतं. हे डिजिटल अरेस्टचे प्रकार पालघर जिल्ह्यात एक पाच सहा प्रकार असे आपल्या इथं रेकॉर्डवर आलेले आहे. हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनोळखी माणसाशी मैत्री करू नये, अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नये, कारण याच्यातून समोरचा माणूस सायबर भामटा असू शकतो आणि त्या ओळखीचं रूपांतर पुढं प्रेमात होतं, त्याच्यातून नको ते गोपनीय फोटोची देवाणघेवाण होती आणि पुन्हा ब्लॅकमेल केलं जातं आणि तिथे परत पैशाची मागणी केली जाते. लग्नाच्या साईडवरचा एक प्रकार असा आढळतो की खास करून याच्यात मुली टार्गेट केल्या जातात, त्यांना सुंदर मुलांचे फोटो पाठवले जातात आणि सांगितलं जातं की मुलगा हा परदेशात नोकरीला आहे, घरचे आजारी आहे आणि त्याला दोनच महिन्यात लग्न करायचं आहे. आणि कसं असतं, विवाह इच्छुक तरुण तरुणी असतात, वडिलांना वाटतं आपली मुलगी परदेशात गेली तर फार बरं होईल, त्या स्थळाची कोणतीही खात्री केली जात नाही आणि लग्नाचं जसं जवळ येतो ना आणि अचानक फोन येतो की मुलाचा अशी अशी तब्येत बिघडली आहे, त्यांच्या घरच्यांची कोणाची तरी अर्जंट पैशाची गरज आहे आणि मग ते पैशाची मागणी त्या मुलीकडच्या घरच्यांकडे केली जाते. मुलीच्या घरच्यांनाही वाटतं का आता दोन महिन्यात लग्न होणार आहे, पैसे द्यायला काय हरकत आहे, आणि पैसे दिले जातात आणि त्याच्यानंतर समोरचे परत कधीच पुन्हा फोन येत नाही, काय येत नाही. अशा प्रकारचे ह्या लग्नाच्या साईडहून सुद्धा फसवणूक होतात. तर ह्याची सुद्धा आपण खात्री केली गेली पाहिजे की प्रत्यक्ष आपल्याला जे स्थळ किंवा काय आलेलं आहे ते योग्य आहे का, ते इथलंच आहे का, नक्की का चुकीचे प्रोफाईल बनवलेले आहे, याची सुद्धा आपण खात्री केली पाहिजे. त्याच्यानंतर बँकेतून फोन येतो. बँकेतून आता इथं बँकेचे एक अधिकारी बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे, बँकेतून असा कधीच फोन केला जात नाही आणि आपली माहिती आपल्यालाच विचारली जाते आणि आपणही ती माहिती देऊन टाकतो. सध्या सगळ्यांच्या मोबाईलवर एक रिंग टोन फिरती, ती जरी आपण आठवणीने बारकाईने ऐकली तरी आपली सायबर क्रा चोरट्यांद्वारे फसवणूक होणार नाही. आपल्याला वाटतंय की पी आय साहेब आम्हाला एवढं हे वारंवार का सांगतात, तर मी त्याचं कारण असं सांगतो, सन दोन हजार चोवीस साली जव्हारमध्ये आपल्या जवळजवळ अशा अठ्ठेचाळीस केसेस नोंदवल्या गेलेल्या आहेत, त्यापैकी आपण जवळजवळ अठ्ठावीस लोकांचे पैसे सुद्धा परत आणलेले आहे. तर आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे. म्हणजे हे जसं एक संकट सायबर क्राईमचं हे आता आपल्या घरात आलेलं आहे, याच्यावर उत्तर फक्त जागरूक राहणं एवढंच आहे, दुसरं नाही.
आणि याच्या काही हेल्पलाईन नंबर आहे, एकोणावीसशे तीस, एकोणावीसशे पंचेचाळीस, एकशे चौवेचाळीस झिरो सात. हे गोल्डन तासाप्रमाणे काम करतात. जर आपले कधी असे पैसे गेले आणि आपण जर ह्या हेल्पलाईनचा ह्या पहिल्या तासात जर उपयोग केला तर आपले शंभर टक्के पैसे आपले ब्लॉक होतात, म्हणजे आपल्याला परत मिळतात, म्हणजे आपलं नुकसान टळतं. तरी आपण हे सायबर क्राईमपासून सुरक्षित राहा. पुन्हा एकदा जव्हार पोलीस स्टेशन व पालघर जिल्हा पोलीस दलातर्फे मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.